भाई. अग्नेयच्या तोंडावर उशी बसताच आरवच्या तोंडाचा तर आच वाचला. नित्या तर पळायच्याच मार्गावर होती, कारण आत्ता समोरचा आगीचा डोम उसळणार याची त्या दोघांनाही पूर्ण शाश्वती झालेली. म्हणूनच तर त्यांचे श्वास अडकले होते ना, कारण समोरचा माणूस किती सनकी आहे हे त्या दोघांनी लहानपणापासून बघितलं होतं. राग तर त्याच्या तोंडावरच विराजमान असायचा आणि त्याच तोंडावर या बयेने उशी फेकून मारलेली. मग आत्ता काही खरं नव्हतं. उशी बसताच अग्नेयने त्याची नजर थेट सियावर आणली. कितीही प्रयत्न केला तरी त्याच्या नजरेतले अंगार तिच्यावर बरसलेच शेवटी. आणि का बरसणार नाही ना, ज्याच्यावर आत्तापर्यंत कोणी साधी नजर उचलली नव्हती, तिथे ह्या मुलीची भलतीच हिंमत वाढलेली बघून जबडा घट्ट झालेला त्याचा. तिच्यावर कितीही प्रेम असलं तरी तो स्वतःची डिसरिस्पेक्ट सहन करणाऱ्यातला मुळीच नव्हता आणि तिच्याकडून तर नाहीच नाही. वाईफ होती ती त्याची, ते पण हक्काची. मग तिनेच असं वागल्यावर बाकीच्यांकडून काय अपेक्षा ठेवणार होता ना तो. वहिनी, अगं हे हे काय केलं तू? नित्याने येऊन सियाचा हात पकडला, जी भरल्या डोळ्यांनी अग्नियकडे बघत होती. हे झालेलं सगळं समजण्यापलीकडे होतं तिच्या. आयुष्य क्षणातच थ्री सिक्स्टी डिग्रीने फिरल्यासारखं तिला वाटत होतं. एका सेकंदातच कोणाच्या तरी प्रेयसीवरून ती कोणाची तरी बायको झालेली आणि हे तिलाच माहीत नव्हतं. हीच गोष्ट तिचा छोटा मेंदू एक्सेप्ट करायला तयार नव्हता. लिव. सिया नित्याला काही बोलणार तोच अग्नियचा करारी आवाज त्या रूममध्ये घुमला. तशी ह्यावेळी सियाही दचकलीच. आरव आणि नित्याही घाबरून गेले. भा भाई. अग्नेय रागात सियाला हर्ट करेल या भीतीने आरवचा तर तिथून पायच हलत नव्हता. त्याच्या भाईचा राग म्हणजे नुसती आग होती, ज्याची ठिणगी तर सियाला सहन होणार होती का? तरी तिच्या अंगात गुण त्याचा राग वाढवायचं काम करायची ती. I said leave. त्या दोघांनाही आहे तिथेच उभा बघून ह्यावेळी अग्नेय जवळजवळ त्या दोघांवर ओरडलाच. तसा आरव भीतीने दोन पावलं मागे झाला आणि नित्या ते लेकरू तर लगबगीत बेडवरून उठणार तोच सियाने घाबरून तिचा हात पकडला. ना नाही, ते ते कुठेही जाणार नाहीत आणि प्रत्येक वेळी तुम्ही असं रागवून आणि ओरडून सगळ्यांना घाबरवू शकत नाही.
चुका तुम्ही करायच्या आणि आवाज मात्र बाकी सर्वांवर चढवायचा. सियाने हिम्मत करून अग्नेयच्या नजरेला नजर भिडवली. तसे इथे अग्नेयचे डोळे आणखीनच गडद झाले, पण तो आता काहीच बोलला नाही. एकटक फक्त तिच्यावर नजर रोखून उभा होता तो. तिच्या त्या भरलेल्या नजरेत प्रेम, राग, गोंधळ आणि भीती असे कितीतरी भाव फुलून आलेले, पण तरी त्याच नजरेत अगदी खोलवर नजर रोखलेली त्याने. शेवटी त्याच्या नजरेतली ती धगधगती आग बघून सियानेच नित्याचा हात सोडत मान खाली घातली. सियाला या वाघाच्या तावडीत सोडायला आरवचं मन मानतच नव्हतं, पण आता जर तो काही बोलला असता तर या वाघाने पहिली तर त्याचीच शिकार केली असती. म्हणून तो गपगुमान बाहेर पडला. नित्याने तर हात सुटल्या सुटल्या डायरेक्ट बाहेर धूम ठोकलेली. ते जाताच त्या रूमचा दरवाजा क्षणात बंद झाला. पण आता त्या रूममधलं तापमान खूपच तापलं होतं, कारण तो भडकला होता आणि तिने चूकही तशी केलेली. तरी तरी तिच्यावर राग काढायचा नव्हता त्याला. आत्ताच कुठे जाऊन ती शुद्धीवर आलेली, मग उगाच त्याच्या चिडण्यावर परत बेशुद्ध व्हायला नको म्हणून स्वतःचा राग मनातच दाबत त्याच्या रूमला असलेल्या त्या भल्या मोठ्या विंडोजवळ जाऊन तो उभा राहिला. पण इकडे सिया मात्र त्याला असं अचानक शांत झालेलं बघून अस्वस्थ झाली. आरव आणि नित्या जाताच तो काही बोलेल हे तिला अपेक्षित होतं, पण झालं भलतंच. त्याची शांतता नेहमीच तिचा जीव घ्यायची आणि तिला ती सहनही व्हायची नाही. अहो, शेवटी न राहून तिनेच त्याला आवाज दिला, पण तो जागेवरून ठिस्सूभरही हलला नाही की तिच्याकडे वळून बघितलेलं. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघूनही तिला त्याची प्रचंड भीती वाटत होती. त्यात आपण त्याला पिलो मारून चूक केली हे आत्ता कुठे जाऊन तिला कळून चुकलेलं. अ- अहो, त्याचा काहीच रिप्लाय नाही बघून ती हळूच बेडवरून उतरून त्याच्या मागे आली. पण आत्ताही तो हाताची घडी बांधून बाहेर बघत अगदी शांत उभा होता. पण बाहेरून शांत दिसणारं त्याचं रूप आतून किती भडकलेलं ह्याची ती कल्पनाही करू शकत नव्हती. त्याला इतकं शांत बसलेलं बघून तिचं हृदय कैक पटीने धडधडू लागलेलं. आपण चुकीचं वागलो, त्याला दुखावलं या वेदनेने जीव कळवळला तिचा.
अहो प्लीज बोला ना, तुमची चुप्पी अंत बघतीये माझा. सियाने येऊन त्याचा हात पकडताच तिला त्याचं शरीर भट्टीसारखं तापलेलं जाणवलं. तशी त्या चटक्याने तिच्या अंगाची थरथर झाली. त्याच्या शरीरावरूनच त्याने दाबून धरलेल्या त्याच्या रागाची तिला तीव्र कल्पना आली. तरी तरी तिने तसंच पुढे होत त्याच्या पाठीवर डोकं टेकवलं. तिने त्याचा हात पकडल्यामुळे तिच्या शरीराची थरथर त्यालाही जाणवलेली. पण आता तिच्या त्या नाजूक स्पर्शाने त्याने हळूच त्याचे डोळे मिटून त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळून घेतल्या. तिच्या मगासच्या बिहेवियरचा खूप राग आलेला त्याला, पण तिच्या इवल्याशा स्पर्शानेही त्याच्या सर्वांगाला एक थंड हवेची झुळूक स्पर्शून गेली आणि त्याच्या मनावर तिच्या प्रेमाची गोड फुंकर बसली. अहो सॉरी ना, मला मला कळतंय मी खूप जास्त रिॲक्ट केलं ना, पण पण माझ्या जागी स्वतःला ठेवून बघा ना. असं अचानक तुम्हाला कळालं तुमचं लग्न झालंय तर तुमची पण हीच रिॲक्शन असेल ना, मग माझं काय चुकलं? अहो तुम्ही कधी कधी लग्न केलात माझ्याशी आणि मला साधं कळालंही नाही, असं कुठे असतं का? आणि तुम्ही मला मला का सांगितलं नाहीत? बोला ना. असं शांत राहून माझा जीव नका हो घेऊ. सिया अग्नेयच्या पाठीवर तिच्या अश्रूंचा अभिषेक घालत होती, पण इथे अग्नेय मात्र अजूनही शांत होता. राग आलेला तिचा त्याला, ते पण खूप. त्यामुळेच तर तो तिच्याशी बोलत नव्हता ना. पण तिचे अश्रू त्याचा जीव घ्यायचे त्याचं काय? तो जर तिच्यासाठी पूर्ण जगाची दुश्मनी घेत होता, पण इथे जर तिलाच त्याची कदर नसेल तर सगळंच व्यर्थ होतं. त्याने मोठा उसासा सोडत तो मागे वळला, पण तिच्याकडे एक नजरही न बघता त्याने दोघांचंही जेवण रूमवरच मागवलं आणि ड्रॉवर मधलं पॅकेट घेत बाल्कनीत जाऊन त्याची सिगार पेटवली. सिया तर त्याचा राग बघतच राहिली. माहित होतं तिला की जितकं त्याचं प्रेम अटळ आहे तितकाच त्याचा रागही खूप प्रखर होता ते. पण आता तिलाच या महादेवाला काहीतरी करून शांत करावं लागणार होतं. अहो तो सिगार ओढतच होता की सिया जाऊन रागात त्याच्या हातातलं सिगार खाली फेकते. तशी त्याने लगेच दुसरी पेटवली.
पण आत्ताही त्याने तिच्याकडे अजिबात बघितलं नाही. राग आला तर तो कोणाचाच नसायचा, अगदी स्वतःचाही नाही. अहो, मला नाही आवडत माहीत आहे ना तुम्हाला? सिया परत त्याच्या तोंडातली सिगार फेकताच तो परत तिसरी काढतो. भलेही आत्ताही तो शांत होता, पण जीव मात्र तिचा घेत होता. अहो, त्याचं हे टोकाचं वागणं बघून तिच्या डोळ्यातून घळाघळ अश्रू येऊ लागले. पण आज तर तो तिचे अश्रूही बघत नव्हता. तसं तिला जास्तच रडू आलं आणि ती पळतच तिथून रूममध्ये जायला तिच्या पायाला नेमकी बाल्कनीची स्लायडिंग लागली. आ आणि ती अतीव वेदनेने कळवळली. तिने खालचा ओठ दाताखाली दाबत स्वतःचा हुंदका अडवत डोळे घट्ट मिटून घेतले. खूप जोरात लागलं होतं तिला, म्हणूनच तर अडवूनही डोळे फुलजोमाने वाहायला लागले तिचे. पण पुढच्या सेकंदाला ती एका भारग्रस्त बाहूत एका नाजूक बाहुलीसारखी अलगद उचलली गेली. तसं तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं तर तोही आता रागाने तिच्याकडेच बघत होता. प्रत्येक वेळी धडपड करायची गरज असते का? आत्ता कुठे जाऊन त्याचा आवाज तिच्या कानावर पडला आणि तिने रडतच त्याला मिठी मारली. ओरडण्याच्या निमित्ताने का असेना, पण तो तिच्याशी बोलला तर होता. जाना, स्टॉप क्राईंग, आत्ता अजिबात रडणार नाही आहेस, नाहीतर. तो तिला तसाच उचलून रागवतच बेडवर आणून ठेवतो. तिच्या वेदनेत स्वतःचा राग धरून बसणार नव्हता तो. नाहीतर नाहीतर तुमच्यापेक्षा वाईट कोणी नसेल, हेच हेच बोलणार होता ना तुम्ही? तसंही तुमच्यापेक्षा वाईट कोणी असूच कसं शकतं? राक्षस आहात तुम्ही, राक्षस. सिया तिचा चेहरा ओंजळीत घेऊन आता जोर जोरात रडत त्यालाच बडबडू लागलेली. ते बघून अग्नेयला तर कुठे डोकं आपटू असं झालं. म्हणजे त्याचा राग वाढवण्याचं कामही तीच करत होती आणि त्यानंतर रडून कमजोरही पाडत होती. कोणाचं नक्की डोकं फोडू असं झालेलं त्याला. जाना, आता पुढच्या एका सेकंदात जर तुझं रडणं थांबलं नाही तर मला माझी गन काढावी लागेल हा. अग्नेयच्या या सुपीक धमकीवर सियाचा आवाज घशातच अडकला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे अजूनही ह्या माणसाचं धमकावणं सुरू होतं. पण आता त्याच्या चेहऱ्यावरचा भलताच ॲटिट्यूड बघून मॅडमचं डोकं फिरलं ना. आणा आणा ती गन इकडे, मीच लोड करून देते. पण माझ्या बरोबर इथे नेम धरा, म्हणजे जे तुमच्या वागण्याने दुखावलंय ते एकदाच बंदच. सिया तिच्या हृदयावर बोट ठेवून पुढे काही बोलणार त्याआधीच अग्नेयची भडकलेली नजर बघून ती गप्पच झाली. हे यांचं बरं आहे, सगळं काही हा माणूसच करतोय, पण नाही मला रडायचं स्वातंत्र्य आहे, नाही काही बोलायची मुफा. जीभ दान करता आली असती तर मीच पहिली केली असती. निदान त्या दुसऱ्या माणसाला तरी मन भरून बोलता येईल. सिया मनातल्या मनात बडबडतच भरलेल्या डोळ्यांनी बेडवरून उठलीच होती की अग्नेयने तिचा हात पकडून तिला तसंच मागे ओढून त्याच्या मांडीवर घेतलं आणि ती उठायच्या आधीच तिच्या कमरेभोवती हात गुंफले. पण तरी आत्ता त्याचं हे गुरगुरणारं पाखरू काहीच बोललं नाही. वारंवार फक्त डोळ्यातून येणारे अश्रू टिपणं चालू होतं तिचं. जाना डोंट. त्याने तिच्या खांद्यावर त्याची हनुवटी टेकवून तिला आणखीनच जकडून घेताच इथे सियाचा श्वासच अडकला. तिच्या पाठीला त्याच्या टणक छातीचा स्पर्श होताच ती तर रडायचीही विसरून गेली. जाना, I know तुझ्या मनात खूप सारे प्रश्न पडले आणि हे काय चाललंय ते काहीच समजतही नाही आहे. बट ट्रस्ट मी, मी जे काही केलंय ते तुझ्या सेफ्टीसाठी केलंय. अग्नेयचा शांत आवाज कानावर पडताच आता कुठे सियाला थोडा हायसं वाटलं आणि तिने तिरकी मान करून त्याच्याकडे बघितलं तर तो तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवून डोळे मिटून बसलेला. अहो, तुमच्या कोणत्याच गोष्टीवर शंका नाहीच आहे मला. मी आधीही सांगितलं होतं तुमच्यावर मला स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे. पण हे सगळं अचानक समोर आलं आणि मला काही सुचलंच नाही. त्यात नित्याच्या आईच्या शब्दांनी आधीच दुखावलेलं माझं मन तुमच्या या गोष्टींनी नकळत अजूनच हर्ट झालं. बोलता बोलताच सियाचा आवाज अगदीच भरून आला. तशी अग्नेयाची तिच्या भोवतीची पकड आणखी घट्ट झाली. Don't worry, आता ह्यापुढे माझ्या जानाला कोणीच काही म्हणणार नाही. अग्नेयने तिच्या उघड्या खांद्यावर दात रोवताच सियाच्या पाठीचा कणा ताटच झाला तो अचानक इतका वाईल्ड होईल असं वाटलं नव्हतं तिला. अहो, पण आपलं लग्न म्हणजे कसं? मी कुठे होते? सियाला अजूनही सलणारा प्रश्न तिने अग्नेयला विचारून सोडताच त्याला तिच्या निरागसतेचं हसूच आलं. किती भोळं मन होतं तिचं. जाना, कोर्ट मॅरेज झालं आहे आपलं. त्याने इतकं सांगायला उशीर की मॅडम पुढच्या सेकंदालाच मागे वळल्या. अहो, कोर्टमध्ये न जाताच कोर्ट मॅरेज कसं होईल? तिच्या चेहऱ्यावरचे ते गंभीर भाव बघून अग्नेयला त्याच्या पाखरावर किती ते प्रेम आलं. प्रिन्सेस, तू विसरतीये का मी कोण आहे ते? अग्नेयने पुढे होत तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली. तसा तिच्या सर्वांगावर सरकन काटा आला आणि तिने डोळे मिटले. अहो, पण आपलं लग्न इनकम्प्लीट राहिलं ना, म्हणजे ते आपल्या कल्चरमध्ये. तिला त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण ती पुढे बोलायच्या आत परत तिला तिच्या चेहऱ्यावर त्याची उष्ण फुंकर जाणवली आणि आधीच बंद असलेले तिचे डोळे तिने आणखीनच आत ओढून घेतले. I don't care Jana, for me now you are completely mine. मग बाकी गोष्टींनी मला काहीच फरक पडत नाही. तिच्या मिटलेल्या पापण्यांची ती हलकी थरथर बघून अग्नेयचे श्वास कमालीचे जड झालेले. त्यात तिचे ते गुलाबी ओठ तर त्याला जणू खुणवून खुणवून बोलवत होते. त्याने पुढे झुकून तिच्या दोन्ही डोळ्यांवर एकदम हळूवार ओठ टेकवताच इथे सियाच्या पोटात खड्डाच पडला आणि तिने हळूच तिच्या पापण्या उघडून त्याच्याकडे बघितलं तर त्याच्या डोळ्यातले मोहक भाव तिच्या सर्वांगाला शहारा आणून गेले. अहो, पण ऐका ना माझं, मी काय म्हणतीये? सियाला त्याला कसं समजवायचं तेच कळेना. Not now जाना, आता आता काहीच बोलू नको. Now I just want you. अग्नेयने तिच्या ओठांवरची नजरही न हटवता तिच्या त्या अधरांना त्याच्या अंगठ्याने रब करताच सियाने घट्ट डोळे मिटत तिचे ओठ विलग केले आणि बस पुढच्या क्षणी त्या ओठांना कुस्करायला त्याने सुरुवात केली. पण आज त्याच्यापेक्षा जास्त तर तिचा आवेग वाढलेला. जणू तो आता आपला हक्काचा नवरा आहे म्हटल्यावर तिला त्याच्यावर अतिच प्रेम येत होतं. चला तर मग अग्नेयने तर तिच्या सियाला कसं बसं म्हणवलं आहे, पण आता पुढे काय? सियासाठी हे लग्न इनकम्प्लीट आहे, मग तिच्यासाठी अग्नेय ते कंप्लीट करेल का, की अजून कोणतं वादळ त्यांच्या आयुष्यात येईल? आणि त्यामध्ये आरव आणि नित्याही राहिलेच की. त्यामुळे आता पुढचा भाग ह्यापेक्षा जास्त उत्सुकतेचा असेल यामध्ये काहीच शंका नाही. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग जर आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि खूप साऱ्या लाईक्स द्या. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.